नमस्कार मंडळी मंडळी कर्जमाफीच्या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी काही महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. कर्जमाफीसाठी आम्ही बांधील आहोत, शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही निश्चितच करणार आहोत. त्याचपुढे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात नेमके काय म्हणाले, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाणार आणि काय माहिती दिली या संदर्भात आपण थोडक्यात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, शेतकऱ्यांना सुद्धा प्रतीक्षा आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की कर्जमाफीच्या संदर्भात आमचा निर्णय ठाम आहे, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी निश्चितच करणार आहोत. परंतु ज्या अर्थी दोन कर्जमाफ्या यापूर्वी दिलेल्या आहेत, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असेल, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी असेल, या दोन कर्जमाफ्या दिल्या होत्या, परंतु शेतकरी यामध्ये समृद्ध झाला नाही, शेतकऱ्यांना जसं पाहिजे तसं मिळालं नाही. आणि त्यानंतर आता परत एक कर्जमाफी करायची म्हणजे परत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्यानंतर परत शेतकरी कर्ज घेणार, त्याची वाट बघणार, अशा पद्धतीच्या त्या प्रतिक्रिया येतील. म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यापूर्वी सरकारने सुद्धा विचार केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि कर्जमाफी जर द्यायची असेल तर त्यासाठी जे काही शेतकरी समृद्ध असेल त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. साधारणतः शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरजच पडायला नाही पाहिजे असंही त्यांचं म्हणणं होतं. मग कर्जमाफी होण्यापूर्वी किंवा शेतकऱ्यांना जी काही कर्जमाफी द्यायची आहे त्यापूर्वी शेतकऱ्यांना सक्षम केलं पाहिजे असंही मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी आम्ही पाचशे कोटीचा जो काही निधी असेल ते राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांना विविध योजनेची माहिती दिली जाते, जसं की शेततळ असेल त्याच्यातून त्यांचा फायदा होईल, विहिरीचं खोदकाम असेल त्याच्यासाठी लागणारा निधी असेल त्याच्यासाठी आम्ही तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर जे काही शेततळे असेल किंवा ट्रॅक्टर असेल त्याच्यासाठी अनुदान असेल, तुमचं पिंगलरसाठी अनुदान असेल, ड्रीपसाठी अनुदान असेल आणि चांगल्या दर्जाचं बियाणं असेल याच्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. त्याच्यासाठी आम्ही पाचशे कोटीचा निधी ह्या राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. आता कर्जमाफी जर करायचीच असेल तर शेतकरी हा समृद्ध नसेल तरच त्यावेळेस कर्जमाफी करता येईल असं मुख्यमंत्री यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायची असेल तर आता सध्याचा तो काळ नाही, कारण तर पाणी पाऊस हे व्यवस्थित आहे, पिकं सुद्धा चांगले आहेत असं मुख्यमंत्री यांचं म्हणणं आहे. कर्जमाफीसाठी निर्णय घेतला जाईल, कर्जमाफीसाठी समिती गठीत केल्या जात आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जी काय आमची भूमिका आहे ती आमची स्पष्ट आहे, आम्ही निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत असंही मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. परंतु आता नेमकी कर्जमाफी कधी केली जाणार हाही एक मोठा प्रश्न आहे.
जसं की मुख्यमंत्री साहेब म्हणतात, शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजेत, शेतकऱ्यांना जे काही विहिरीचं अनुदान असेल ते दिलं पाहिजे, शेतकऱ्यांना बागायतीसाठी शेततळं दिलं पाहिजे, ट्रॅक्टर दिलं पाहिजे, अशा काही योजनेसाठी आम्ही तरतूद केलेली आहे. परंतु कर्जमाफीचा निर्णय हा घेतला जाईल. परंतु सध्या तरी कर्जमाफीचा निर्णय हा घेतला जाऊ शकत नाही, कारण तर शेतकऱ्यांची एखाद्या वेळेस अडचण येईल, मोठी अडचण येईल, त्यावेळेस आम्ही निश्चितच कर्जमाफी करू असं मुख्यमंत्री साहेबांचं म्हणणं आहे. आता खरं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी अपेक्षित आहे. सोयाबीनला तुम्ही भाव देतो म्हणले होते, तो मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, तुरीला सुद्धा भाव मिळत नाही. मग सोयाबीनचं उत्पन्न वाढवून काय करणार? त्या सोयाबीनला दोन हजार रुपये, तीन हजार रुपये अशा पद्धतीचा प्रति क्विंटल भाव मिळतो. मग उत्पन्न वाढवल्यापेक्षा शेतकऱ्यांना असं समृद्ध करा की शेतकऱ्यांना तुमच्याकडे कर्जमाफीसाठी कोणत्याही प्रकारची भीक मागायची गरज पडली नाही पाहिजेत, बँकेकडे सुद्धा कर्जमाफी किंवा कर्ज घेण्यासाठी गरज पडली नाही पाहिजेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी निश्चितच लवकर करा असं एक विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो. ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी त्यांचा काय अभ्यास असेल ते सांगण्याचा प्रयत्न केला, माहिती दिली. खरं तर पोस्टकास्टच्या माध्यमातून हा प्रश्न मुख्यतः विचारला होता, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात तुमचा काय निर्णय आहे आणि कर्जमाफी कधी केली जाणार आहे अशा पद्धतीचा तो प्रश्न होता. तर मुख्यमंत्री साहेबांनी भलं मोठं भाषण ठोकलं, माहिती दिली, शेतकऱ्यांचं पीक चांगलं आहे असंही म्हणाले. आता हे तुम्हाला माहिती आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे पीक कसं आहे आणि कर्जमाफीची अपेक्षा का ठरवलेली आहे. हे खरं तर शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली नव्हती, परंतु आपल्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशा पद्धतीची माहिती दिली होती. आता निश्चितच तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.